स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांचा शहरातला दबदबा हे सगळ्यांनी पाहिलं. शहराचं जे अ, विकास करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे आणि त्यांच्यानंतर आता अ, इथं आमदार आहेत त्या अश्विनीताई जगताप. परंतु ज्या पद्धतीनं काल परवा दिवशी एक प्र पत्रकार परिषद झाली, त्यांच्यामध्ये त्यांनी प्रत्यक्षपणे नाराजी जी आहे ती व्यक्त केली. त्यांना डावललं जातंय असं ते म्हणतायत, त्यांना बैठकांना बोलवलं जात नाही, त्यांना मेसेज दिला जात नाही.
मी तुम्हाला
एक भाऊंच्या मागं जर अश्विनीताई आमदार असताना त्यांना जर बोलवलं जात नसेल तर नेमका काय पक्षामध्ये सुरू आहे?
विपर्यास केला आहे, पूर्ण माहिती घेतली आहे. आमची संघटना कधी लोकप्रतिनिधीला डावलत नाही. आत्ता अश्विनीताईंनी या बैठकीचा समारोप केला आहे, त्यामुळं अश्विनीताई या आमदार आहेत, त्यांना कोणी डावलूच शकत नाही, डावलण्याचा प्रयत्नही कोणी करणार नाही. कारण लोकप्रतिनिधी आमच्या पक्षाच्या संघटनेचा गाभा आहे. संघटना आणि सरकार आमचं दोन्ही चाका आहेत, आमदार आणि तिथली संघटना दोन चाका आहेत. त्यामुळं काहीतरी थोडा तिथे कोणीतरी विपर्यास केला म्हणून असं वक्तृत्व झालं. पण अश्विनीताईंनी आज आपलं संपूर्ण आमच्या तीनशे वॉरियर्सला तीन विधानसभेतल्या जो आम्ही संकल्प केला महाविजयाचा, प्रत्येक वॉरियरनी संकल्प केला तीन तास तेरा महिने द्यायचा, प्रत्येक सुपर वॉरियरनी प्रत्येक बूथवर दीडशे लोकांची कमिटी तयार करून काम करण्याचा संकल्प केला, प्रत्येक वॉरियरनी मन की बातमध्ये उपस्थिती देण्याचा संकल्प केला. ज्या पद्धतीने आज समर्थन, ज्या पद्धतीने आमचा संकल्प केला, मला वाटतं कोणीही कोणीही लोकप्रतिनिधीला डावलणार नाही. आणि हा संकल्पच याच्याकरता आहे की महाविजयाचा आहे, लोकसभा, विधानसभा आणि येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महाविजयाचा आहे. मला वाटतं आपण प्रचंड ताकदीने या महाविजयामध्ये आम्ही पुढाकार पुढे राहू. आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये दिसेल की आजचा संकल्प हा खरा ठरला.